मन आपल्याला घेऊन जातं त्या विषयामध्ये आपण जात असतो आणि मन ज्या पद्धतीनं आपल्याला त्या विषयामध्ये रमवील, जितका वेळ रमवील तितक्या वेळ आपण रमत असतो. तर मनाच्या मागे हे जे माणसाचं भटकणं आहे, जराशी ज्याला जाग आली त्याला हे अगदी स्पष्टपणे लक्षात येतं की आपलं मन कशा पद्धतीने आपल्याला परेशान करत आहे. मनाचा स्वभाव आहे, मनाचे संस्कार आहेत, ते विशिष्ट पद्धतीने क्रियाप्रतिक्रिया करत असतं. परंतु या सगळ्यासोबत भटकत राहणे हेच आपल्याला बंधनकारक आहे असं काही नाही. आणि म्हणून ज्यालाही हे कळलं की माझं मन मला भटकवतंय, माझं मन मला नको त्या विषयामध्ये घेऊन जातंय, एखादी गोष्ट अनावश्यक आहे, फालतू आहे, तरीसुद्धा मला मन त्या विषयामध्ये घेऊन जातंय आणि तिथे माझा बराच वेळ जातो आहे, असं ज्याच्या लक्षात आलं तोच खऱ्या अर्थाने या मनाच्या बंधनातून हळूहळू मुक्त होऊ शकतो. ज्याला आणखीन हे भानच नाही की माझं मन मला कोणत्या विषयामध्ये घेऊन जातंय, काय काय चिंतन करतंय, कशा पद्धतीनं ते भटकवतंय आणि त्याच्यामुळे कसं माझं जीवन अशांत होत आहे, याचं भानच ज्याला आणखीन नाही त्याचा तर विषय घेण्याची काही गरजच नाही. पण ज्याला कळलं की माझं मन बेचैन आहे, माझं मन व्यर्थ विषयामध्ये भटकतंय वगैरे, हे जर लक्षात आलं आणि त्याला वाटलं की या मनाला व्यवस्थित केलं पाहिजे, एक चांगली सवय लावली पाहिजे किंवा ह्या व्यर्थ भटकंतीपासून त्याला आपण वाचवलं पाहिजे किंवा योग्य रस्त्यावर आणलं पाहिजे, अशी ज्याची मानसिकता झालेली आहे, अशा जो पाहू शकतो त्याच्या दृष्टीनेच या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. म्हणून ही चर्चा आपल्या सर्वांच्या इतक्या फायद्याची आहे, इतक्या हिताची आहे, एवढं कल्याण करणारे आहे की मला वाटत नाही यापेक्षा दुसरा कोणता महत्त्वपूर्ण विषय असेल. आपल्या जीवनाला घेऊन जाणारं, दिशा देणारं मन ज्याच्यावर आपला सगळा जीवन व्यवहार अवलंबून आहे, आपलं सुखदुःख अवलंबून आहे, तर त्या मनावर आपल्याला विजय मिळविता येऊ शकतो. त्या मनाच्या बंधनातून आपल्याला मुक्त होता येतं. मनुष्य जन्माचं हे श्रेष्ठत्व आहे की मनाप्रमाणे भटकत राहणे हे काही आपली नियती नाही, आपल्याला त्यातून बाहेर येता येतं. परंतु ज्याला हे आधी कळलं की माझं मन नको त्या व्यर्थ विषयामध्ये जातं, नेमकं ते चुकीचेच विषय पकडतं, वाईट गोष्टीमध्येच त्याला जास्त रस असतो, त्याच विषयामध्ये तो जास्त वेळ देतो, हे ज्याच्या लक्षामध्ये आलं आणि ज्याला असं वाटलं की आता मला मनाला व्यर्थ गोष्टीतून सोडवायचं आहे, काढायचं आहे बाहेर, अशा पद्धतीने प्रामाणिक विचार ज्याच्या मनामध्ये जन्म घेतो तो व्यक्तीच या गोष्टीविषयी प्रयत्न करू शकतो. निर्मळ मन, आत्यंतिक शुद्ध मन हीच भगवत्ता आहे. हीच मनुष्याच्या जीवनातल्या सर्व सुखाचं साधन आहे. हे शुद्ध मनच खऱ्या अर्थाने आपल्याला सुखी करू शकतं. एवढंच नाही तर अशा प्रकारचं शुद्ध मन हेच स्थिर होऊ शकतं आणि ते शुद्ध मनच खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्या सिद्धी प्राप्त करून देऊ शकतं. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जोपर्यंत हे मन शुद्ध होत नाही तोपर्यंत ते शांत होत नाही, स्थिर होत नाही. आणि मनाची ही शुद्धी ओळखायची असेल, मनाला हे शुद्धपण प्राप्त करायचं असेल तर मनातली अशुद्धता गेली पाहिजे. जे काही मनामध्ये भरलेलं आहे ते कशा पद्धतीनं मनाला पळवतंय हे तर आपण पाहत आहोत. त्याच्यामुळे कोणकोणते विषय मन पकडतं ते त्या त्या क्षणी आपण जाणून मनाला त्या विषयापासून सावध करू शकतो, परावर्त करू शकतो. ज्या क्षणी मन चुकीच्या विषयामध्ये जाईल त्या क्षणी जर आपण फक्त जागे असू, की काय चाललंय तुझं, एवढी जरी आपली नजर असली तरी मन ते विषय ताबडतोब सोडून देतं. आणि जशीही आपल्याला डुकली लागली की मन त्या विषयामध्ये घेऊन जातं. तर मनाची ओढ, मनाचं आकर्षण, मनाची धाव तर नको त्या गोष्टीकडेच आहे, परंतु त्याला विरोध करून चालत नाही आणि त्याला मोकळं सोडूनही चालत नाही. आणि म्हणून मनाचं निरीक्षण करणे, मनाला पाहणे, त्याचा कोणत्या विषयात आता धाव चालू आहे हे फक्त तटस्थतेने आपण पाहू शकलो, त्याच्यावर प्रकाश टाकू शकलो तर मात्र हे मन ते विषय आपोआप सोडून देतं. हा एक चमत्कारिक बदल आपोआप घडत असतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे की आत्ता या क्षणी माझ्या मनामध्ये काय चालू आहे याच्यावर मला फोकस टाकता आला पाहिजे आणि तो तटस्थतेमधून असला पाहिजे. कोणत्याही प्रकारची भूमिका न घेता काय चाललंय फक्त हे आपल्या दृष्टीपथात आलं पाहिजे. न त्याच्याविषयी कोणती क्रिया करण्याची मानसिकता, न त्याला नाव ठेवण्याची मानसिकता, न त्याच्याविषयी कसल्याच प्रकारची प्रतिक्रिया नाही. फक्त आता या क्षणी काय चाललंय हे जरी आपण त्या ठिकाणी पाहू शकलो, 99% तर आपण मनामध्ये जे चालू आहे त्याचे शिकारच बनलेलो असतो. ती बेचैनीच आपण आहोत अशा पद्धतीने आपण त्या बेचैनीत बेचैनच झालेलो असतो. परंतु ती बेचैनी आपण पाहू शकत नाही. जीवनामध्ये माणसाला एखादी गोष्ट दाबता येते, त्याला विरोध करता येतो किंवा एखाद्या गोष्टीसोबत वाहताही माणसाला येतं, परंतु तटस्थतेने ती गोष्ट पाहण्याची कला माणसाला जीवनामध्ये येत नाही. आणि मनाच्या बाबतीमध्ये हेच सर्वात उत्तम उपाय आहे. काय चालू आहे, आता कोणता विषय चालू आहे, मन कुणीकडे धावतंय त्याला पाहायचं. एखाद्या वासनेचा विषय असू द्या, ईर्षेचा विषय असू द्या, क्रोधाचा विषय असू द्या, कारण मनामध्ये ज्यावेळेस एखादा विषय चालू असतो ना, तर त्यावेळेस तो कोणत्या ना कोणत्या विकारावरच आधारित असतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याला षडविकार म्हटलेला आहे. कोणत्या ना कोणत्या विकारालाच धरून मन प्रवृत्त होत असतं, तशा पद्धतीने त्याचा कार्यव्यवहार चालू असतो. आणि म्हणून आपल्याला ओळखता आलं पाहिजे की एखादं आकर्षण वाटलं, एखाद्या गोष्टीची ईर्ष्या वाटली, एखाद्या गोष्टीचं भय वाटलं, काय नेमकं चालू आहे आत्ता या क्षणी, हे ज्याला पाहता येऊ लागलं, हे ज्याला जाणता यायला लागलं, त्याने फक्त त्याच्याकडे बघत राहायचं. जसं लेकराला आपण काय करतो की खेळत असताना त्याला जर आपण बळनं उचलून घरामध्ये आणून जर आपण त्याला ठेवलं तर ते घरामध्ये रडायला लागतं, मोठमोठ्याने हातपाय खोडायला लागतं. आणि त्याला जर एकदम मोकळं जर सोडलं तर ते काहीतरी चुकीचं करू शकतं. म्हणून त्या मुलाला खेळायला सोडायचं आणि फक्त आपलं त्याच्याकडे लक्ष राहू द्यायचं पूर्ण. आता ते त्याला माहीत असतं आता की माझ्याकडे लक्ष आहे, तेव्हा ते चुकीचं न करता ते खेळू शकतं. तर केवळ लक्ष दिल्याने जसं तिथं ठीक होतं सगळ्या गोष्टी, तसं जीवनामध्ये सुद्धा हा चमत्कार जर आपण एकदा अनुभवला की ज्यावेळेस मला अशी दृष्टी येईल की मला फक्त पाहता येईल, काय चालू आहे ओळखता येईल फक्त, त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपोआप ठीक व्हायला लागतात. मी बेहोश आहे हेच माझ्या वाहण्याचं कारण आहे. मला डुकली लागते आणि मन नको त्या चुकीच्या विषयामध्ये घेऊन जातं आणि मी त्याला त्याच्यामध्ये भटकवत असतो. तर ही जी भटकंती आहे जीवनामधली, चुकीच्या विषयामध्ये तासन तास स्वतःला गुंतून घेणे, हे मनाचं चालूच असतं. मन म्हणजे काय, एक रेकॉर्डिंग आहे, एक कल्पना आहे आणि ती कल्पना विश्व त्याला आवडतं आणि त्या कल्पनेला आधारित विषय जर बाहेर मिळाला तर त्या विषयाशी जोडून पुन्हा त्याचं ते चिंतन चालू असतं. म्हणून मन हे जर आपली गती ठरवत असेल, मन हेच जर आपली सिद्धी ठरवत असेल, मन हेच जर आपलं सुख समाधान त्याच्यावर अवलंबून असेल, तर ते मन शुद्ध करणं, ते मन स्थिर करणं, ते मन शांत करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि त्याच्यासाठी पाहिजे फक्त एक तटस्थ नजर, प्रतिक्षण काय चालू आहे फक्त हे पाहण्याची आपल्याकडे दृष्टी पाहिजे आणि ती दृष्टी जीवनामध्ये आली की एक भरपूर काम आपल्याला मिळत असतं आपल्यामध्येच, की मला खूप काम आहे, हे भटकणाऱ्या मनाला पाहायचं. आता बाहेरच्या गोष्टीमध्ये, बाहेरच्या नको त्या कुटाण्यामध्ये माणूस पुन्हा वेळच देत नाही, कारण व्यर्थ गोष्टीमध्ये मला आता रमायचं नाही हा माणसाचा निश्चय होतो. कारण एक सार्थक गोष्ट मला लक्षात आली की माझ्याच मनाची मला शुद्धी करायची आणि त्याच्यासाठी त्याची जी भटकंती आहे, कुठे आहे, ते काय करतंय, काय मागतंय, काय त्याला पाहिजे, कुठं त्याचा जास्त इंटरेस्ट आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला लागतात. आणि हळूहळू जो कचरा आहे, जो अत्यंत खराब गोष्ट आहे, जे आपलं मन धरून बसत होतं, ज्याच्यामध्ये रमत होतं, त्या गोष्टीपासून ते थांबायला लागतं लांब. आणि अशा पद्धतीने ही सवय ज्यावेळेस माणसाची कमी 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 होत संपते, त्यावेळेस चुकीची गोष्ट आल्याबरोबर आपोआप मनच आपल्याला ते दाखवून देतं की हे चुकीची गोष्ट मध्ये मनामध्ये चालू आहे. एखाद्याची निंदा करणं असू द्या, एखाद्याची ईर्ष्या करणं असू द्या, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण पोचल्यात, आपण पाळल्यात, त्याची गोडी, त्याचा रस आपण चाखलाय आणि म्हणून तीच वृत्ती मनाची बनलेली आहे. आपण कुठंतरी त्याला खत पाणी दिलंय आणि ती वृत्ती बलवान झालेली आहे. आपली इच्छा असो किंवा नसो, ती गोष्ट मन उभा करतं आणि त्याचा आनंद त्याचं चिंतनमध्ये चालू असतं. वास्तविक पाहता दुसरा कसाही वागला तरी त्याचा मला त्रास होण्याचं काही कारण नाही, पण दुसऱ्याची पोथी वाचण्यामध्ये आपल्या मनाला जास्त रस असतो. त्याच्यामध्ये तासन तास कसे गेले कळत नाहीत. उठता बसता दिवसातून 10-10 वेळेस तो विषय जरी आपण घेतला तरी त्याच्यामध्ये आपल्याला रस वाटतो. तेव्हा जीवनाच्या कोणत्या गोष्टी आहेत जिथं माझ्या मनाला रस येतोय, जिथे त्याची धाव आहे, जिथे त्याला ते पाहिजे वाटते, जे ते सोडू शकत नाही, तर हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. आपल्याच मनाची जर आपल्याला ही माहिती नसेल, हे आपल्याच मनाची धाव कुठे आहे, सगळ्यात जास्त त्याला इंटरेस्ट कशात येतो, हे जर आपल्याला कळत नसेल तर माणसाचं जीवन मिळून काय उपयोग आहे? सगळ्या जगाची माहिती ठेवायची आणि स्वतःचीच माहिती नाही, अशा प्रकारचं जीवन व्यावहारिकदृष्ट्या चांगलं होऊ शकेल, सगळ्या गोष्टींना संपन्न होऊ शकेल, परंतु समाधानी कधीच होऊ शकत नाही, हे या ठिकाणी मी ठामपणे सांगू शकतो. समाधानाचं ठिकाण जर आपलं कोणतं असेल तर आपलं मनच हे आपल्या राहण्याचं ठिकाण आहे, म्हणून तिथे समाधान असलं पाहिजे. तिथे जर समाधान नसेल, बाहेर हे राज्य कितीही मोठं आपण तयार केलं, कितीही मोठं राज्य तयार करू द्या, दागदागिन्याने आपण पत्नीला मढवून टाकू द्या, अनेक प्रकारची प्रॉपर्टी खरेदी करू द्या आणि अनेक प्रकारच्या माणसावर आपलं प्रभुत्व चालू द्या, मालकी चालू द्या, असं रुबाबदार जीवन, वैभवसंपन्न जीवन, सगळ्या दृष्टीने भौतिकता आपल्याकडे आहे. हे भौतिक संपन्न जीवन आपल्याकडे असूनही आपण कदापि सुखी होऊ शकत नाहीत. मनाची बेचैनी जोपर्यंत थांबत नाही, मन जोपर्यंत स्थिर होत नाही, मन जोपर्यंत निर्मळ होत नाही, शांत होत नाही, तोपर्यंत या जगातली सगळी सुख म्हणजे एक नशा आहे. आणि ती नशा जशी कधी उतरत असते तशी ही क्षणिक सुखाची नशा पण उतरत असते. आणि जिथं आपला कायम वास आहे, जिथे आपण राहतो ज्या मनामध्ये, त्या ठिकाणी शांतता कधीच येणार नाही. आणि म्हणून जागरूकता, जाग होणं हाच खऱ्या अर्थाने उपाय आहे. जो जागा होतो त्याला कळतं की काय चालू आहे माझ्या मनात, कुठे धावतंय ते, काय मागतंय ते, काय त्याला पाहिजे, हे सगळं आपल्याला पाहता आलं पाहिजे. आपल्याच मनाविषयी, आपल्याच मनात चालू असलेल्या गोष्टींविषयी आपल्याला जाग येणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पुन्हा मी सांगतो की जे चालू आहे त्याला विरोध करून चालत नाही, जे चालू आहे त्याला तसंच चालू द्यायचं मोकळं सोडून, हेही चालत नाही. तर फक्त त्याच्याविषयी एक जाग की काय चालू आहे, ही जाग आता माझ्या मनात काय चालू आहे, ही दृष्टी, ही जाण ज्यावेळेस माणसाकडे यायला लागेल तर हळूहळू मन त्याच्याकडे नुसतं पाहिल्याने चुकीचे विषय सोडायला लागतं. मन चुकीचे विषय सोडून जसं जसं द्यायला लागेल किंवा चुकीच्या विषयात रमण्याचा त्याचा वेळ जसं जसं कमी व्हायला लागेल तसं तसं आपल्याला हलकं हलकं झाल्यासारखं वाटू लागेल. आणि हा हलकेपणा स्पष्टपणे जेव्हा आपल्याला कळायला लागतो त्यावेळेस मनाचा ही किती भार घेऊन आपण जगत होतो याची जाणीव आपल्या व्हायला लागते. आणि आपलं कल्याण कशात आहे हे स्पष्टपणे आपल्याला दिसायला लागतं. आणि मन चुकीच्या गोष्टीमध्ये गेला आणि त्याच्यामध्ये जर आपला वेळ गेला आणि नंतर आपल्याला भानावर आल्यावर कळलं की ही चुकीच्या गोष्टीमध्ये इतक्या वेळ आपण वेळ वाया घालवला, की आपण त्याच्याबद्दल प्रायश्चित्त करायला लागतो की आता डुकली लागली ती लागली, पण इथून पुढं हा विषय मी चघळत बसणार नाही. अशा पद्धतीने मनावर लक्ष ठेवायचं आणि जरी पुन्हा मन चुकीच्या विषयामध्ये गेलं तर त्याच्याविषयी पश्चाताप करायचा, एक प्रकारे त्याला धुवून काढायचं. त्या अशा पद्धतीने जो जागा आहे तो मनाला खऱ्या अर्थाने निर्मळ करू शकतो. आणि ज्यावेळेस हे चुकीच्या विषयातून मन निघेल, निर्मळ होईल, त्यावेळेस ते आपोआप शांत व्हायला लागतं, ते सहज व्हायला लागतं. आणि ही सहजता हेच आपल्या जीवनातलं सगळ्यात मोठं सुख आहे. ही शांती हीच आपल्या जीवनातलं सगळ्यात मोठं वैभव आहे असं आपल्याला वाटायला लागतं की बाहेरच्या कोणत्याही विषयाचा, कोणत्याही प्रसंगाचा आता आपल्यावर विशेष परिणाम होत नाही. आपली आतली स्थिरता आणि शांतता कायम राहते असं ज्यावेळेस आपल्याला जाणवायला लागेल तर त्यावेळेस खरं आपल्याला सुख, खरं वैभव जीवनात सापडलं असं आपण त्यावेळेस म्हणायला लागतो. पण हा ज्याचा त्याचा अनुभव घेण्याचा मार्ग आहे. कोणी सांगितलं म्हणून हे कळलं असं कधीच होणार नाही. तर जीवनामध्ये हे अशा पद्धतीने चुकीच्या विषयातून बाहेर निघण्याचा निश्चय करायचा आणि आता या क्षणी माझं मन कुठे धावतंय, काय करतंय याचं निरीक्षण करायचं. केवळ ही जाग, केवळ ही जाणणे हेच आपल्याला याच्यामधून सोडू शकतं. तेव्हा प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये हे करून पाहिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्या सुखाचा ठेवा हे आपल्याला शोधता आला पाहिजे. त्या दृष्टीने आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. ही आपलीच जबाबदारी आहे. मन बेचैन आहे म्हणून आपण तक्रार करत असतो ना, मनाची ही बेचैनी का? कारण ह्या बेचैनीला मीच खत पाणी घातलंय आणि म्हणूनच ती प्रवृत्ती बलवान झालेली आहे आणि म्हणूनच ती मला भटकवते. आपण कधी कधी म्हणतो की हा विषय मला वाटतं की आता सोडून द्यावा, पण मी तो सोडू शकत नाही. म्हणजे ही किती मनाच्या बंधनामध्ये आपण अडकल्याचं लक्षण आहे की एखादा विचार आपल्याला सोडायचा आहे पण आपण सोडू शकत नाही. ही जेलमध्ये टाकलेली कंडिशन आहे.
आणि त्याच्यावर अनेक प्रकारच्या शिक्षा जशा लादल्या जातात तशी ही शिक्षा आपण भोगत असतो. हे मनाचं बंधन आपल्या, ही मनाची बेचैनी, हे मनाचा सगळा जो विषय आहे तो आपल्यासाठी एक बंधन आहे, ते आपलं पारतंत्र्य आहे. आणि हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत खरी शांतता प्रकट होऊ शकत नाही. आणि हे सगळं बंधन आपण त्या मनाला कुठंतरी साथ दिलेली आहे त्याच्या चुकीच्या गोष्टीला, कुठंतरी त्याच्या चुकीच्या गोष्टी आपण चघळत बसलो आहोत, हे असं वाहत गेलो आहोत आपण, आणि म्हणून त्या गोष्टी मनामध्ये आल्यात आणि त्याच्याने ही बेचैनी सगळी वाढलेली आहे. तर मन शांत होण्याची जबाबदारी ही मग आपलीच आहे. त्याच्यासाठी ही दृष्टी आपल्याकडे आली पाहिजे. तेव्हा ह्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील व्हावं अशी एक शुभ कामना करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.